ख्रिस्तराये मला पामरा तारिले, दिव्य तेज मम मनी घातले. दृष्टी विश्वासे हृदयी पावलो, आनंदी सुखी मी जाहलो.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. यशया संदेशाच्या पुस्तकात त्रेपन्नाव्या अध्यायातील पहिल्या वचनात असे लिहिले आहे, आम्ही ऐकलेल्या वार्तेवर कोणी विश्वास ठेविला आहे? परमेश्वराचं भुज कोणास प्रगट झाला आहे? आम्ही काल पाहिले की परमेश्वराचं भुज दुसरा तिसरा कोणी नसून खुद्द त्याचा पुत्र प्रभू येशू ख्रिस्तच आहे. तो ज्याला प्रगट होतो त्याच्या जीवनात खरा आनंद येतो. प्रभू येशू ख्रिस्ताच्या जन्मानंतर त्याचे आईवडील म्हणजेच योसेफ व मरिया त्या बाळाचे अर्पण करण्यासाठी मंदिरात घेऊन आले. त्या समयी शिमोन नावाच्या एका वृद्ध मनुष्याने येशू बाळाला हाती घेऊन देवाचा धन्यवाद करीत म्हटले, हे प्रभू, आता तू आपल्या वचनाप्रमाणे आपल्या दासाला शांतीने जाऊ देतोस, कारण माझ्या डोळ्यांनी तुझे तारण पाहिले आहे. शिमोन असे का म्हणाला? कारण शिमोनाने स्वतःच्या डोळ्यांनी तारण म्हणजेच प्रभू येशू ख्रिस्त याला पाहिले होते व त्याला स्वर्गीय जीवनाची खात्री मिळाली होती. म्हणूनच तो शारीरिक मरणास तयार होता. प्रभू येशू ख्रिस्ताच्या बाजूला वधस्तंभावर खिळलेल्या चोरानेही त्याच्या जीवनाच्या शेवटच्या क्षणी प्रभू येशूला पाहिले. त्याने मसीहाला केवळ ओळखलेच नव्हते, तर तोच जगाचा उद्धारक व प्रभू आहे हा विश्वास देखील त्याने धरिला होता. ख्रिस्त निर्दोष असूनही त्याच्या पापांसाठी वधस्तंभावर आपले अर्पण करीत होता हे त्याने जाणले होते. तो मरणातून पुन्हा उठेल व गौरवाने पुन्हा येईल हे त्याने ओळखले होते. याची त्याने उघडपणे कबुली दिली. त्यामुळेच प्रभू येशूने त्याला अभिवचन दिले, तू आजच मजबरोबर सुखलोकात असशील. तो चोर शरीराने त्याच सायंकाळी मरण पावला, तरी स्वर्गातील सार्वकालिक जीवनाचा तो वाटेकरी ठरला. आपण जीवनाच्या कोणत्याही टप्प्यावर असा, म्हणजे किशोरवयीन, तरुण, वयस्कर किंवा अगदी म्हातारे असा, परमेश्वराचं भुज अर्थात प्रभू येशू ख्रिस्त याला पाहिल्याशिवाय जग सोडू नका. जर तुम्ही त्याच्या मरण व पुनरुत्थानावर विश्वास ठेवून त्याला तारणारा म्हणून स्वीकाराल तर खात्रीने म्हणाल, मीही शांतीने जाण्यास तयार आहे. परमेश्वर आपणास हे सत्य समजण्यास व स्वीकारण्यास सहाय्य करो. धन्यवाद.
दृष्टी विश्वासे हृदयी पावलो, आनंदी सुखी मी जाहलो.